आणखी एक महत्त्वाची आणि मोठी बातमी, पंजाबमधील गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येप्रकरणी एक मोठी बातमी समोर आली आहे, माहिती समोर आली आहे. ती म्हणजे या हत्येमागचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. सचिन बिश्नोई गँगनं महाराष्ट्रामधून दोन शार्प शूटर्स बोलवले होते अशी माहिती समोर आली आहे. संतोष जाधव आणि महाकाल अशी आरोपींची नावं सुद्धा जाहीर करण्यात आली आहेत आणि या दोघांकडूनच मुसेवालावर गोळीबार करण्यात आला होता. पंजाब पोलिसांनी ही नावं देखील आता जाहीर केलेली आहेत आणि या हत्येचं थेट महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. पंजाबमधला गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येप्रकरणातली ही मोठी बातमी, या हत्येचं महाराष्ट्र कनेक्शन समोर आलंय. सचिन बिश्नोई गँगनं महाराष्ट्रामधून दोन शार्प शूटर्स बोलवलेले होते सिद्धूच्या हत्येसाठी आणि त्यांची नावं सुद्धा पंजाब पोलिसांनी जाहीर केली आहेत. संतोष जाधव आणि दुसरा महाकाल असे दोन आरोपी, या दोन शार्प शूटर्सना महाराष्ट्रातून बोलवण्यात आलेलं होतं आणि या दोघांकडून मुसेवालावरती गोळीबार करण्यात आला. पंजाब पोलिसांनी ही सगळी माहिती दिली आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत फोन लाईन वरती. वैभव, खूप मोठी माहिती यातली समोर आली आहे, काय आणखी अपडेट्स?
श्वेता, हा जो आरोपी आहे, हे दोन्ही आरोपी सौरभ असतील किंवा जाधव असेल, हे दोन वर्षापूर्वी यांनी मंचरच्या ओंकार बाणखेले नावाच्या गुंडाचा खून केलेला होता. हे एकत्र काम करायचे आणि या खुना त्यांच्यामध्ये वादावादी झाल्यानंतर त्यांनी ओंकारचा खून केला आणि तेव्हापासून ते फरार होते. ग्रामीण पोलिसांनी यांच्यावरती मोकान्वय कारवाई सुद्धा केलेली होती, मात्र ते पोलिसांना मिळून येत नव्हते. पुणे ग्रामीण पोलिसांची जी गुन्हे शाखा आहे ती यापूर्वी राजस्थान, गुजरात आणि पंजाब या तिन्ही ठिकाणी जाऊन या दोघांचा शोध घेऊन आली आहे. मात्र ते पळून जाण्यात यशस्वी ठरलेले होते.
हम्म
आणि सिद्धू मुसेवालाच्या हत्येचं जे सीसीटीव्ही समोर आलं ते पाहिल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांच्या काही कर्मचाऱ्यांच्या हे लक्षात आलं की यातले हल्लेखोर जे आहेत ते या जाधव आणि संतोष जाधव आणि सौरभ महाकाळ सारखे दिसत आहेत.
हम्म हम्म
त्यांनी पुन्हा याची जेव्हा खात्री केली तेव्हा संतोष जाधव हाच असल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर मग पुण्याच्या पोलीस अधीक्षकांना कळवण्यात आलं. त्यांनी पंजाब पोलिसांना ही माहिती दिली आणि त्या अँगलनं तपास करायला सांगण्यात आल्यावरती या दोघांची नावं समोर आली आहेत.
जी
हे दोघेही सिद्धू मुसेवाला याच्या हत्येमध्ये सहभागी होते. केवळ हेच नाही तर या हत्येसाठी हरियाणातले दोन शूटर्स होते, पंजाबमधले तीन होते आणि महाराष्ट्रातून संतोष आणि सौरभ हे दोघे जण होते जे मंचरचे मूळचे राहणार आहेत आणि इथे त्यांचे रेकॉर्डवरती नाव आहेत.
हम्म
खुनासारखे आणि मोकासारखे गंभीर गुन्हे त्यांच्यावरती आहेत.
जी
पुणे पोलीस यापूर्वीच त्यांच्या शोधामध्ये होते. आता पंजाब पोलीस यांनी देशभर गाजत असलेल्या गायक मुसेवाला यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये ही सगळी माहिती जी आहे ती आता उघड केली.
जी वैभव, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी, अपडेटसाठी. तर मुसेवालाच्या हत्येप्रकरणातलं कनेक्शन महाराष्ट्रातून थेट उघड झालंय आणि महाराष्ट्रातून दोन शार्प शूटर्सना तिथे बोलावल्याची माहिती मिळाली आणि त्यानंतर पंजाब पोलिसांनी त्यांच्या नावासकट ही माहिती उघड केली आहे.